100 रुपयाला येणार. हे 120 रुपयाला बस, 180 रुपये. हो, 150 रुपयापासून रेंज.
180 रुपयाला.
कापडमध्ये चांगली क्वालिटी आहे. 180 रुपयापासून रेंज स्टार्ट. छत्री वगैरे पण मिळेल.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत गाला प्लास्टिक या शॉपमध्ये. हे शॉप रविवार पेठेत आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधले रेनवेअर्स बघणार आहोत. यांच्या शॉपमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत लागणारे सगळ्या प्रकारचे Rainwear आयटम मिळतात.
नमस्कार, गालाया प्लास्टिक, Raviwarpeth, बोरीआळी, Pune.
शॉप किती वर्षापासून आहे आपलं?
आमचं हे शॉप 30 वर्षापासून आहे.
30 वर्षापासून.
30 वर्ष. बघा, या टाईपमध्ये कसं आहे, पंचू वगैरे असतं रेनीवेअरमध्ये.
Poncho.
हा, Poncho सांग म्हणतात त्याला. हे मिळेल.
काय प्राइस आहे याची?
हे 120 रुपयाला बसतो.
120 रुपयाला एक.
हा, 120 रुपयाला फ्री साईज असते.
फ्री साईज आहे.
हो.
कस्टमर का भी ले लेना मैडम.
आणि हे म्हणजे लहान मुलांसाठी आहे, हे मोठ्या माणसांसाठी झाले? लहान मुलांसाठी, फक्त मोठ्या माणसांसाठी.
नाही, मोठ्यांसाठी असते ते, मोठ्यांसाठी फ्री साईज असते, सगळ्यांना यूज करता येते तुम्हाला.
आणि रेट फिक्स का 120 रुपयालाच?
हो, नाही, रेट आपला Wholesale च आहे. हो,
Wholesale चा रेट आहे. ओके. सिंगल पीस पण मिळेल ना?
सिंगल पीस पण मिळेल या भावात.
मुलांसाठीचे दाखवतो का मग?
हा, लहान मुलांचे या टाईपचे Raincoat येणार, त्यात बार्बी प्रिंट वगैरे येणार, फ्रोझन वगैरे सगळे मिळेल आपल्याकडे.
हे किती वर्षासाठी आहे?
मुलांचं 2 वर्षापासून 12-13 वर्षापर्यंत मुलांमध्ये मिळेल.
2 वर्षापासून 12-13 वर्ष.
हा, त्यात तुम्हाला वेगवेगळी प्रिंट वगैरे मिळेल.
प्राइस सांगता का?
हे स्टार्टिंग रेंज 230 रुपयापासून आहे.
230 रुपये.
हो, 230 रुपये ते 600 रुपयेपर्यंत मिळेल तुम्हाला. त्यात वेगवेगळी प्रिंट वगैरे येणार. या टाईपमध्ये कापडमध्ये एव्हेंजर प्रिंट वगैरे मिळेल.
जॅकेट याची काय प्राइस आहे?
हो, पॅन्ट शर्ट पाहिजे, पॅन्ट शर्ट पण येणार. हे कापडमध्ये चांगली क्वालिटीचे आहे, जेलमध्ये.
हां,
हे तुम्हाला 800 रुपयेपर्यंत बसते.
800 रुपये.
हो, हे बघा, या टाईपमध्ये मिळेल. 180 रुपयेपासून रेंज स्टार्ट आहे लहान मुलांची.
180 रुपयापासून. हे किती वर्षासाठी आहे?
हो, त्यात पण प्रिंट वगैरे. हे 3 वर्षासाठी चाललेले आहे.
3 वर्षासाठी चालतं.
हो, यात प्रिंट वगैरे वेगवेगळे कलर वगैरे मिळून जाणार.
वेगवेगळ्या प्रिंट आणि कलर भेट.
हो
आणि रेट फिक्स आहे का कमी होईल अजून?
हो, रेट तर एकदम Wholesale चा रेट आहे.
Wholesale रेट आहे.
हो, छत्रीमध्ये चांगली आहे मुलांसाठी, 100 रुपयाला येणार.
100 रुपयाला एक.
100 रुपये. हो,
सिंगल पीस पण 100लाच.
सिंगल पीस पण 100 रुपये मिळणार.
आणि क्वांटिटीमध्ये पण मिळेल ना?
क्वांटिटीमध्ये हो, Wholesale मध्ये.
याच्यामध्ये एवढे सगळे कलर्स.
हो, कलर्स वगैरे भरपूर आहे त्यात.
आणि असं मटकेवामध्ये पण मिळेल अशी छान अशी क्वालिटी.
ही लहान मुलांची आहे ना?
हो, लहान मुलांची.
कितीला?
हे 200 रुपयाला बसेल.
200 रुपयाला.
हो, कापडमध्ये चांगली क्वालिटी.
याच्यामध्ये डिझाईन्स वेगवेगळे असतील ना?
हो, मिळेल, डिझाईन वगैरे मिळेल. त्यात प्रिंट वगैरे वेगवेगळी येणार, कार्टून प्रिंट वगैरे. हे बघा, या टाईपमध्ये
हे मुलींसाठी दिसत आहेत.
हे 200 रुपयाची रेंजमध्ये येणार आहे.
200 रुपये.
हो, त्यात वेगवेगळी प्रिंट मिळेल, मुलांची पण मिळेल, स्पायडरमॅन, एव्हेंजर वगैरे. गर्ल प्रिंट घेतली, बार्बी, फ्रोझन या टाईपची प्रिंट मिळेल वेगवेगळी.
सगळ्याची प्राइस 200 रुपयेच.
हो, प्रिंट कुठलेही घ्या, 200 रुपये. हो, या टाईपची मिळेल, 300 रुपये रेट आहे याचं.
300 रुपये.
हो, कापडमध्ये चांगली क्वालिटी एकदम. त्यात कमीत कमी 5-6 डिझाईन वगैरे मिळेल, इथं वरती लावलेली आहे. हे बघा, मोठ्यांसाठी 150 रुपये पासून रेंज स्टार्ट आहे.
हां, 150 पासून स्टार्ट आहे.
हो, 150 रुपये पासून रेंज मिळेल तुम्हाला. त्यात लेडीज जेंट्स दोन्ही मिळेल. जेंट्ससाठी ब्लॅक येणार, लेडीजसाठी प्रिंटेड येणार.
प्रिंटेड.
त्यात वेगवेगळी 12-15 डिझाईन मिळेल.
आणि ह्याच्यापेक्षा एक मोठी साईज असते ना?
साईज मोठी पाहिजे, मोठी पण मिळेल, 200 रुपयाची येणार. म्हणजे स्टार्टिंग रेंज 150 रुपये पासून आहे.
200. अच्छा, मोठी दाखवता का?
इसमें बडी किती मिली है? हे बघा, मोठ्यामध्ये ही जम्बो साईज आहे.
ही जम्बो ही कितीला आहे?
हो, 200 रुपयाला बसेल.
200 रुपयाला.
हो, सार्टिन मध्ये आहे, चांगली क्वालिटी आहे, कापड सार्टिन आहे.
याच्यामध्ये ब्लॅक पण मिळेल ना? याच्यामध्ये ब्लॅक पण मिळेल ना?
हो, मिळेल. हे बघा या, हा, हे बघा, या टाईपचे येणार विदाऊट बटन मध्ये 3/4.
3/4. ही कितीला आहे?
ही 200 रुपयाला बसेल.
200 रुपयालाच.
हो, त्यात प्रिंटवाली पाहिजे, प्रिंटवाली पण मिळेल. या टाईप. हे बघा, प्रिंट मध्ये पाहिजे, भरपूर डिझाईन मिळेल. प्रिंट मध्ये 10-12 डिझाईन मिळेल.
प्रिंटेड पण 200 रुपयालाच.
हो, बॉटल छत्री वगैरे पण मिळेल, 250 रुपयाला बसेल.
हां, 250 रुपयाला.
हो, त्यात पण रंग वगैरे 5-6 रंग मिळेल.
ओपन करून दाखवता का?
हो.
याच्यामध्ये कलर्स भेटतील आणि
हो, कलर मिळेल.
मोठेमध्ये जम्बो साईजमध्ये मिळेल. कापड वगैरे चांगलं येणार.
Jumbo size.
हो, जम्बो साईज आहे एकदम.
ही कितीला आहे?
350, 350.
कितीला? 350ला. ह्याच्यामध्ये प्रिंटेड आहेत का?
नाही, यात प्रिंटेड नाही येणार, प्लेनच येणार.
ह्याच्यामध्ये फक्त ब्लॅक कलर आहे.
हो, आतले कलर चेंज येणार.
हा, आतले आता पिवळ्याच्या जागी लाल दिसतोय इथे.
हां.
लाल, रेड आणि ब्ल्यू दिसतोय.
हो, रेड, ब्ल्यू, ग्रीन. रेनबो छाता मिळेल.
रेनबो.
रेनबो, हो.
ही कितीला आहे?
180 रुपये.
180 रुपयाला.
हो,
ही मीडियम साईज आहे का लार्ज साईज आहे?
ही मीडियम साईज आहे.
Medium size.
हो, यात मोठी साईज पाहिजे, मोठी साईज पण मिळेल. 220 रुपयाला बसेल ते.
220 रुपयाला मोठी साईज.
हो, हे बघा, त्यातली मोठी साईज एकदम जम्बो साईज येणार.
वा, बरीच मोठी आहे.
हे बघा, हे एक कारसाठी स्पेशली छत्री येणार,
ही काय उलटी ओपन होते का?
डबल कापडमध्ये.
उलटी ओपन होते का?
हो, उलटी ओपन होते, परत बटननी बंद होऊन जाणार ते, म्हणजे पाणी सगळं खालीच राहणार ते.
अच्छा, ही कितीला आहे?
यात कलर वगैरे मिळेल. 300 रुपये.
300 रुपयाला.
हे बघा, आमच्याकडे झिलचे Raincoat तुम्हाला Wholesale भावात मिळेल. 450 रुपये पासून रेंज स्टार्ट आहे याची, 2000 रुपयेपर्यंत.
450 पासून स्टार्ट आहे.
हो, त्यात वेगवेगळी डिझाईन, कलर, साईज वगैरे सगळे अवेलेबल होऊन जाणार.
हे लेडीज जेंट्स दोन्ही वापरू शकतात.
एल पासून 4XL पर्यंत लेडीज जेंट्स दोन्ही यूज करू शकतो.
किती साईज किती अवेलेबल आहे?
एल पासून 4XL पर्यंत सगळी साईज मिळेल आपल्याकडे.
एल पासून 4XL.
हे बघा, लेडीजसाठी फुल साईजचे Raincoat मिळेल.
लेडीजसाठी फुल रेन.
310 रुपये पासून रेंज स्टार्ट आहे याची. हे बघा, या टाईपचे वॉटर फायटरमध्ये डबल कापडमध्ये चांगली क्वालिटीमध्ये मिळेल. झिलमध्ये पाहिजे, हे झिलमध्ये पण
याच्यात कुठलं साईज किती आहे त्याच्यात?
याच पूर्ण साईज मिळेल एल पासून 3XL पर्यंत.
एल पासून 3XL.
हो,
आणि रेट सगळ्यांचा सारखाच का?
नाही, 310 रुपये पासून 1200 रुपयाची रेंज येणार आहे फुल साईज. या टाईपचे 3/4 बर्मोडा वगैरे पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
बर्म्युडा.
हो, 3/4 ट्रेकिंगला वगैरे पण चांगलं आहे ते.
अच्छा, काय रेंजपासून स्टार्ट आहे?
ते 150चे.
150.
हो,